मित्रांनो तुम्ही सापांची शाळा पाहिली आहे काय तुम्ही पाहिली असतील ते कदाचित विद्यार्थी शाळेत पुस्तकी ज्ञान घेताना पण साप हाताळताना आणि सापांचं सा संगोपन करताना कुठली शाळा पाहिली आहे काय चला तर तुम्हाला दाखवते ही आहे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी ही शाळा जवळपास एकोणीसशे सासष्ट पासूनच चर्चेत आहे बाबुराव टकेकर नावाच्या एका सर्पमित्राने सर्पांचं संगोपन व्हावं आणि त्यांच्याबद्दलचं ज्ञान लोकांना कळावा जेणेकरून ते उगाच नाही म्हणून एक चालू केलं या शाळेच्या माध्यमातून जवळपास या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला सापांचं सा ज्ञान आहे प्रत्येक विद्यार्थी ती विद्यार्थिनी साप पकडू शकतात ते कोणत्या प्रजातीचे आहेत विषारी आहेत की बिनविषारी आहेत याचं सखोल ज्ञान इथल्या विद्यार्थ्यांना आहे इतकंच नाही तर या शाळेमध्ये जवळपास सत्तर पेक्षा अधिक प्रजातींचे आढळून येतात इथून विद्यार्थी जे शिक्षण घेऊन बाहेर पडतात ते फक्त पुस्तकी ज्ञानाचं नाही तर प्रत्येक विद्यार्थी हा सर्पमित्र बनवून बाहेर पडतो कधी जर वेळ मिळालास तर कोल्हापूर जिल्ह्यातील सनगड तालुक्यातील मामासाहेब लाड विद्यालय ढोलगरवाडी या ठिकाणी नक्की भेट द्या आणि महाराष्ट्रातील एकमेव सापांची शाळा पहा